स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओमध्ये. आज मित्रांनो आता नानाच्या दावणी आलोय. तुम्ही अनेक लोकांचा फोन आला की बाबा नानाच्या दावणीची नवीन खरेदी. खरेदी मित्रांनो ही आहे पहिलंच नानाचं खोंड. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मला वाटतं पुण्याच्या मॅडम त्यांचं सुमन भरणे. मित्रांनो त्यांचं नाव मला म्हणजे आत्ताच माहीत झालं, सुमन भरणे. एक खरंच मानलं पाहिजे त्यांना आणि चांगल्या मनाची माणसं म्हणायला लागेल. आणि त्यांनी स्वतःच्या दावणीतलं टॉपचा खोंड आहे मित्रांनो, समर्थ समर्थ दिला आणि येताना त्यांच्या डोळ्यात पाणी उभं राहिलेलं ती खोंड आणताना. पण कुठेतरी त्यांना वाटलं की नानाला आता सध्याला त्याची गरज आहे आणि त्यासाठी नाना नाना कसं नियोजन आलं समर्थ आणायचं काय?
नियोजन असं झाले की आता आपल्याला नाव पळवा गाडी नव्हती लगे लगे आदत मध्ये बी आता ह्या वासरा अजून बारकी आहे. त्याच्यानंतर मग म्हणलं मॅडम असं असं ते, मग म्हणले नाना तुम्हाला नाव सरांचं करायचे तर जावा बैल घेऊन, म्हणले माझा घाट काय मी परत खेळू, पण जोपर्यंत तुमचा बैल नवीन येत नाही तोपर्यंत बैल पळवा देत. त्यांनी काय सांगितलं, जोपर्यंत तुमचा बैल येत नाही चांगला धावण्याला तुमचा तोपर्यंत बैल तिकडेच पळवा.
माणसांचा गोळका कायमस्वरूपी नाना असा असतो काय?
हा, अशीच असते.
किती दिवस झाला असं म्हणजे कंटिन्यू? आता बघा ह्या साईडला कॅमेरा दाखवा.
कंटिन्यू पोरं ज्या अड्ड्यात जिथं आहे बैल आहे तिथं सगळी असते.
हा, म्हणजे आता इथं कंटिन्यू गोळका आहे.
हा.
बरं, खरेदी केली कुठनं?
ह्याच्यात नाही केली खरेदी, आपल्या कुसमुड, शिवा ड्रायव्हर कुसमुड.
शिवा ड्रायव्हर कुसमुड. मित्रांनो खरेदी बघायला सरांचे म्हणजे सगळ्यात जवळचे फलटणचे मित्र, नाव सांगा तुमचं.
संपत गाडी.
बरं, तुमची ओळख म्हणजे मैत्री किती दिवसापासून?
15 वर्षापासून.
15 वर्षापासून. बरं, आता ही म्हणजे इथं पहिलं पण तुम्ही आलता मला वाटतं सरांबरोबर एक दोनदा आलता दिसला होता.
अहो, आलतो ना सरांबरोबर दोनदा तीन.
हिरे त्यांनीच घेऊन दिला होता.
हिर्या तुमचा बरोबर, म्हणजे हिर्या तुम्ही घेऊन दिलता बरोबर?
हा, मी हिऱ्या घेऊन दिलता.
काय सांगचाल सरांबद्दल, काय स्वभाव कसा? आता सगळ्याला माहितच आहे, पण काय पडद्या आता कॅमेऱ्या पुढे तर सरांना सर सगळ्याला माहित आहे, पण एक मैत्रीच्या दुनियेत कसं होतं सर?
फलटणमध्ये असा माणूसच नाही, दिलदार मनाचा माणूस होता सर, म्हणजे दिलदार मनाचा माणूस आणि कुणाला ते आर कार कधीच केलेलं नव्हतं सरांनी.
सरांचं म्हणजे कधी पण हसूनच बोलणार, पुढचा माणूस रागावला तर हसून बोलणार.
हा.
बर.
तसं.
सरांच्या आणि तुमच्या ह्याच्यातला एखादा प्रसंग सांगा की.
नाही, आम्ही दोघं मिळून यश कंस्ट्रक्शन आणि ज्ञानज्योती अकॅडमी ह्या नावाने आम्ही टीम कमीत कमी एक 5-6 वर्ष खेळवत.
टीम.
हम्म.
आणि पोरात गेले की सर पोरांसंग पोरांसारखंच वागणार, म्हणजे कधी पण असं म्हणजे बघा की तुमचं त्यांचं.
पोरांसारखंच वागायचे, चांगल्यात आले की चांगले वागायचे असं.
खरेदी करताना कुठली पण मोठी असली की तुमचं म्हणजे विचारात घ्यायचं बाबा हे असं असं करायचं आपल्याला गाडगे साहेब असं.
हा, पहिल्यांदा.
आपला सर्जा घेताना सर म्हणायचे आपण दोघात घेऊ.
हम्म.
त्यावेळेस मला काय नाद नव्हता बैलाचा.
हम्म.
ते मी काय डायरेक्ट त्यांना म्हणलं नाही आपल्याला जोडायचं सर, तुमचं तुम्हीच घ्या.
हम्म. म्हणजे सर तुमचं पण आता एक झालं, तुम्हाला नाद नव्हता त्यावेळेस, पण आता नाद लागला.
हा नाद लागल्यानंतर मी एक 4-5 महिन्यापूर्वी एक आदत वासरू आणलंय संभाजीनगरवरून.
हम्म.
आता चांगलं चांगलं म्हणजे टॉपला पळतंय.
बर, आता एक सरांच्या नावानं म्हणजे कशी आहे काय खरेदी, काय काय वाटतं काय तुम्हाला त्यातलं नॉलेज असेलच तुम्हाला.
काय
आता कसं तुम्ही आता सरांबरोबर राहिलाय.
चांगलं आहे, चांगलं चांगल्या क्वालिटीचं आहे आणि सरांचं नाव उज्ज्वल करेल.
हम्म. हम्म. नानाबद्दल काय सांगचाल?
नानांचं काय, नाना पहिल्यापासूनच सगळ्यांना माहितीच आहे.
सरांचा एक शब्द असायचा की तुम्ही पण म्हणला असाल एवढी मोठी खरेदी कशाला करता, एवढी एवढी मोठी खरेदी करताय आपल्या एवढीशी नाही, किंवा कसं होतं लगेच ह्या क्षेत्रात लगेच हे होत नाही.
हम्म. हम्म.
पण सर म्हणायचं माझ्या मी खरेदी करतोय याचं कारण म्हणजे एक दोनदा म्हणलं सरांना, म्हणलं एवढी मोठी मोठी आता 20 लाखाचं परत त्यांनी सुंदर आणला होता ना, सरांना म्हणलं एवढी एवढी मोठी खरेदी लय मोठी मोठ्या खरेदी करताय राव, कोटीच्या झाली आता म्हणलं खरेदी. सर म्हणायचं माझ्या आयुष्यात म्हणजे माझा श्रीकृष्ण आहे, नानाला श्रीकृष्ण म्हणायचं, त्यामुळे मला टेन्शन येत नाही बाबा काय होईल ते होईल.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
असं नानाबद्दल सर काय म्हणायचं?
नाही म्हणले नानांमुळे तर मी एवढा मोठा बैल घेतोय,
हम्म.
नाना हे करणार आहेत म्हणून तर मी एवढा मोठा बैल घेतोय नानांच्या जीवावरती.
हम्म.
एवढंच आमचं बोलणं चालायचं.
तर मित्रांनो हे होते सरांचे मित्र आणि सरांचा स्वभाव तर तुम्ही म्हणजे तुम्ही आता सगळ्या जगाला माहितच आहे. तर आपण नानाशी बोलूया थोडं. तर मित्रांनो बघू शकता समर्थ नाना जवळ येऊन देत नाही ना का, म्हणजे असं धरून एकटं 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 धरू शकत नाही, सारख्याकच काम आहे.
देतोय एकटा नाही, नवीन असल्यामुळे एकट्याला नाही धरून देणार ते, नाहीतर असा गरीब आहे.
हा, पण मॅडमच्या ये म्हणलं की येतंय मॅडमच्या जवळ,
त्यांच्या माग मोकळा म्हणलं तरी फिरतो त्यांच्या माग.
मॅडमचा एवढा जीव होता ह्याच्या, सगळ्या जीव ह्याच्यावर.
हा, शिव एक आहे, दुसरा सर्जा एक आहे, मग त्यांच्याकडे कुठले बी नंदी गेला तरी त्याच्यावर पूर्ण जीव लावते.
हम्म. ते मॅडमचं तुमचं म्हणजे ओळख कशी झाली पहिल्यांदा?
हे असंच आपलं फोनवर म्हणजे आमची रतिबाबद्दल सरांची चर्चा झाली होती.
हम्म.
त्या समृद्धी कॅटरफीड त्या रतिबामुळे जी झाली होती ओळख, त्याच्यावर आमची ओळख झाली होती. मग परत त्यांनी ते दुकान टाकले, त्याच्यात ओळख झाली, चांगली झाली. मग असंच आम्ही एक बार मजेनं एक फोन पळवा आणला होता आणि त्यावेळेस पळवलं ती पहिल्याच अड्ड्यात त्यानं चांगल्या गटाला गाड्या मारल्या साईनंद दोघांनी.
हम्म. साय संग पळवला ना?
हा, आणि तिथं सीमेला जरा खाल्ला टाकाटाकीत मार.
हा, बर.
मग परत म्हणलं मॅडम वस्तू नाना म्हणले काय नाही, आपलं आपलं मजेनं आणला होता आम्ही आज, आम्हाला काय इकडे पळवायला नाही, घाटात पळवायचं आम्हाला.
हम्म. हम्म.
म्हणजे घाटासारखं नंबरला राहतं, नंबरात असतं.
बर.
आणि त्याच्यानंतर मग परत म्हणले मला नाव चालवायचे आहे, तर मग नाना म्हणले बैल अर्जंट कसला बी घेऊ नका, बैल घ्यायचा आहे तर चांगलाच घ्या तुम्ही.
हम्म.
म्हणजे गडबडीत नको लगेच.
गडबड करू नका ते म्हणले.
हम्म.
तुम्हाला तसं वाटते ना तुम्हाला की आमचं नाव निघाना कुठं सरांचं, तर मग एक काम करा, ह्यो बैल न्या तिकडे आणि ज्यावेळेस तुम्ही बैल घेताल त्यावेळेस आम्ही आमचा माघारी आणतो.
हम्म. हम्म. म्हणजे जेव्हा तुम्हाला चांगला बैल लागेल तेव्हा बैल घ्याल त्यावेळेस माघारी आणून द्या.
त्यावेळेस आम्ही बैल माग हा आणून द्याय बी नाही म्हणले नाही त्या आमचा आम्ही तुम्ही फोन केला की आम्ही येऊन नेतो.
म्हणजे किती पण एक मला वाटतं म्हणजे एवढं एक प्रकारे म्हणजे नाना एक तुम्ही आता बरीच लोक तुमच्या म्हणजे जीव ओढून टाकणार आहेत.
हो
अनेक लोकांचा फोन आलं नाना, एक प्रसंग आहे, अनेक लोकांचा फोन आला की नाना तुम्हाला कसला बैल पाहिजे तसला आम्ही घेऊन देतो, असं पण लोक काय म्हणले.
हो भरपूर भरपूर का आता या त्या ग्रुपवाल्याने बरेच जणांनी पैसे मामा गोळा केले ती केले ती त्यांना म्हणलं थांबा वस्तू आता आपण काय बी घेऊन उपयोग नाही ना, वस्तू आपल्याला घेतली तर चांगली स्टॉपचीच घ्यायची म्हणून थांबलोय.
हम्म. हम्म. म्हणजे बघा मित्रांनो, फक्त तुमच्या ह्याच्यानुसार.
आपण पसंत केलं की सगळं लोकच पेमेंट भागवणार आहे ती, पण कसं होते की आपण बी हे करणार आहे म्हणून वस्तू चांगली बघून घेतली पाहिजे ना.
बर ना ह्यात काय वाटलं तुम्हाला, म्हणजे ह्यात तुम्हाला वाटलं की हे 100% आपल्याला आपलं काम करू शकतो इथं त्यावेळेस तुम्ही आणला त्यावेळेस, पण ह्यात आपल्या बैलात आणि ह्या बैलात काय बदल आहे, कुठल्या जातीचा बैल नाही?
हो हो बेरड जातीच बैल आहे.
बेरड. पण हे मारत बिरत नाही, शिंग घेऊन लय बार काय शिंग
मारतो की तसा, पण त्यांच्या त्यांच्या तिथं कोणालाच मारत नाही. त्या मॅडम अशा हळी मारली समर्थ म्हणून तरी ती सारखं कान टोकरून असते.
कांड लगेच उठून बसतोय उभा राहिला उभा राहत.
हो हो त्यांचा दुसरा एक सर्जा म्हणून बैल आहे, ते बी तसाच आहे.
जीव लावणं म्हणजे आता तुम्ही आपली पण माणसं म्हणजे जीव लावते ते बैलाला, पण तुम्ही तिथे गेल्यानंतर ते दावण बघितले, एक जीव लावणं बैलाला म्हणजे तिचं एक वेगळंच म्हणजे उदाहरण काय तुम्हाला काय त्यातून आपल्यात बदल
हा त्यांच्या तिथं कसं आहे, किती टेन्शन म्हणजे माणूस जरी असले तरी जाणार सगळ्या बैलांच्या मयन हात फिरवणार हे करणार, त्याच्यामुळं बैल ध्यानात ठेवतो.
हम्म. हम्म. तर काय आता उद्याच कसं आहे? आता कधी काढणार आहे काय
त्याला उद्या काढणार नाही
आता ह्याच्यावर कुठलं काय
म्हणजे एक आपलं असंच आपलं पहिलं मैदान आहे आपला हा हे करायचं.
आपलं बघाय.
हो त्याच्यानंतर परत करायचं पहिलं दुसरं चांगलं.
हम्म. कशी आहे खरेदी काय, ती खरेदी परत हे मॅडमने दिलाय बैल.
ही पडेली खरेदी दिली ती शिवान दिली आणि टोटल 4 शिवाची हस्ती बैल झाली.
हा म्हणजे शिवाकडे घेतली आहे.
हा घेतली हा.
हा
आणि शिवा हा म्हणजे एक जवळच आमचा माणूस आहे, पाहुणा बी आहे, त्यांना आम्हाला योग्यच घेऊन देतो.
बर बर घेऊन दिले. बर. आणि हे कसं वाटतंय काय आपल्यात म्हणजे बेरड जातीचा आहे बैल, काय बदल आपल्यात आणि त्यांच्यात?
हा आहे की बैल हा मजबूत आहे, बैलाचं काय चांगलाच पाळणार तो.
हम्म. बर.
आणि महत्वाची ताईनं जी एवढा जीव लावला आम्हाला,
हम्म. ह्या साईडला. बर. काय?
ताईनं आमच्यावर जे जीव लावला
हम्म.
ते आमच्या मुलीसारखा लावला आहे, त्याबदली ताईचा आभार मानतो.
बर. बर. म्हणजे आपल्या जे हे समर्थाच्या मालकीन हम्म.
हा. हो.
म्हणजे असं दावणीचा टॉपचा कोण कोण असं देऊ शकत नाही ना बाबा या.
नाही नाही, कोणच वस्तू देऊ शकत नाही. ताईचा म्हणजे जीव आहे तो. तो त्यांचा सर्जा आहे त्याचं, हा ताईचा जीव आहे.
हा, त्यांचे दोन बैल म्हणजे लय
टॉपचे आहेत. परंतु दोन बैला ह्या जीव आहे ताईचा जास्त.
बरं, ही घाट गाजवतोय तिथं कंटिन्यू गाजवणार आहे.
हो, गाजवतोच.
आणि म्हणजे कंटिन्यू त्यांचे घाट चालू आहे इथं.
हो.
त्यांच्या नावानं पळतं ना म्हणजे.
हो हो.
तरी पण हिथं दिलाय.
हो, इथं दिलाय. म्हणजे ताईचं मोठं मन म्हणावं लागेल या बाबतीत.
बर, ओके.